एकनाथ शिंदेंची मालकाला भेटण्यासाठी दिल्ली वारी, तर गद्दारांच्या मताला किंमत देत नाहीत, उद्धव ठाकरेंची एकनाथ शिंदेंवर टीका. मोदी आणि शहा म्हणजे भाजपचे प्रचार मंत्री, तर देशाचे पंतप्रधान बदलण्याची गरज, उद्धव ठाकरेंची केंद्र सरकारवर टीका. माझ्याकडे काही जादूची कांडी नाही, तुम्ही सहकार्य करा, मी सहकार्य करतो, नाहीतर मी जातो. पालकमंत्री कोणाला घ्यायचं ते घ्या. बीड दौऱ्यात अजित पवार भडकले. शरद पवारांची साथ सोडत बाबाजानी दुराणी यांनी पकडला काँग्रेसचा हात. प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या उपस्थितीमध्ये काँग्रेसमध्ये प्रवेश. गोव्यात राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे महाअधिवेशन, ओबीसी नेते राहणार उपस्थित. पालिका निवडणुकीच्या तोंडावर महत्वाचं अधिवेशन. जीर्णोद्धाराच्या कामामुळे तुळजाभवानी मंदिरात आणखी दहा दिवसांसाठी गाभारा दर्शन बंद. येत्या वीस ऑगस्ट पर्यंत पेड दर्शन देखील राहणार बंद, मंदिर प्रशासनाने दिली माहिती. अमेरिकेचे अध्यक्ष ट्रम्प यांनी कर वाढवण्याची घोषणा केल्यानंतर पंतप्रधान मोदींचं मोठं वक्तव्य, कितीही किंमत चुकवावी लागली तरी शेतकऱ्यांचे हित सर्वोच्च, त्याच्याशी कोणतीही तडजोड करणार नाही. जम्मू काश्मीरच्या उधमपूरमध्ये दरीत कोसळली सीआरपीएफ प्रवाशांना घेऊन जाणारी बस, दोन जवानांचा मृत्यू. पालिका आयुक्तांच्या बंगल्यामधून महागड्या वस्तू गायब झाल्याचं प्रकरण. या प्रकरणामध्ये पुणे पालिका आयुक्तांविरोधात मनसेचं आंदोलन. महापालिकेच्या शहर अभियंत्यांना आयुक्तांकडून चौकशीचे आदेश. मराठीसह सर्वच माध्यमांच्या शाळांमध्ये राष्ट्रगीतानंतर राज्यगीत गाणं देखील बंधनकारक. निर्णयाची अंमलबजावणी न करणाऱ्या शाळांवर कारवाई करण्याचा शिक्षण मंत्री दादा भुसे यांचा इशारा. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.